नमस्कार, मी हरिप्रसाद आणि तुम्ही पाहत आहात कायदा डॉट कॉम. आजचा आपला विषय फार महत्त्वाचा आहे. जर तुमच्या नावावरती जमिनीचा बनावट दस्त तुमच्या जमिनीवरती तयार केला असेल तर काय कारवाई होते हेच आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. बनावट सही, खोटं नाव, खोटी नोंदणी कागदपत्र या सगळ्या गोष्टी कायद्यामध्ये खूप गंभीर गुन्हा मानला जातो. बनावट दस्त म्हणजे अशा कागदपत्राला तुम्ही जे खोटं तयार केलं आहे त्याला व्यक्तीची सही, उपस्थिती दाखवली आहे की नाही हे सुद्धा महत्त्वाचं लक्षात घेतलं जातं. एखादी व्यक्तीच्या नावे खोटं विक्रीपत्र तयार करून दुसऱ्याने जमीन आपल्या नावावर घेतली तर हा गुन्हा कोणत्या प्रकारचा आहे? I P C कलमानुसार बनावट कागदपत्र तयार करण्याचा गुन्हा हा I P C चारशे वीस म्हणजे फसवणूक, पनिशमेंट याला सात वर्षाची, I P C कलम चारशे सदुसष्ट याला बनावट दस्त तयार करणे हा सिरियस ऑफेन्स मानला जाऊन दहा वर्षाची शिक्षा आहे. I P C चारशे अडुसष्ट नुसार बनावट दस्त सादर केल्याप्रकरणी तक्रार तुम्ही कुठं देऊ शकता याविषयी माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला शंका आली तर तुम्ही जमिनीवरती बनावट दस्त तयार झाला आहे तर लगेच पोलीस ठाण्यात एफ आय आर दाखल करा. यामध्ये कलम चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट आणि चारशे एकाहत्तर अंतर्गत तहसील कार्यालय किंवा सब रजिस्टर ऑफिसमध्ये सुद्धा तक्रार द्या. सिव्हिल कोर्टमध्ये केस दाखल करा आणि त्या दस्त रद्द करण्याची मागणी, कॅन्सलेशनची मागणी करा. दोषीला शिक्षा होते, तर दोष सिद्ध झाला तर आरोपीला सात ते दहा वर्षाची शिक्षा होते, कारण हा गंभीर गुन्हा नॉन बेनेबल ऑफेन्स मानला जातो. जमिनीवर ताबा मिळणं त्या ठिकाणी यामध्ये नाही, कारण सावधगिरी काय घ्यायची? बनावट दस्त टाळण्यासाठी सातबारा उतारा वेळोवेळी तपासा. ऑनलाईन महाभूलेखवरती हे तुम्हाला पाहायला मिळतं. नोंदणी कार्यालयात अलर्ट सर्व्हिस सक्रिय करा. व्यवहार पूर्ण करण्यापूर्वी कायदेशीर सल्ला घ्या. मित्रांनो, लक्षात ठेवा, बनावट दस्त असला की विश्वास हरवतो आणि संपत्तीही. जमीन ही आपल्या पिढ्यांचा वारसा आहे. अशाच कायदेशीर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुमच्या फायद्याच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कायदा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलशी जोडले राहा. धन्यवाद.